पोहोचलो आपण कुडाळमध्ये. नऊ पस्तीस झाले. गाडी थोडीशी पार्क करूया कारण रोड असा.
हा, दोन मिनिटं हडे दाखव.
चला, पायाखाली बघ रे अंकल.
असे का मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखात समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो आजचा ब्लॉग एकदम उशिरा चालू झालेला आहे कारण टाइमच एवढा झालेला आहे, बघू शकताय. सो थंबनेल तर तुम्ही बघितलात. सो तिकडेच आपण चाललोय, आता प्रवास करणार आहोत आणि सगळे मेंबर आहेत आज.
चला चला,
आई, दिव्या. खरं तर आमका टायमावरतीच बोलवलेलं नाही, पण मी नाही होते आता.
काय मीटिंग होती देवळात.
चला
तुका आता मांडीवर घेऊ का?
मी कडक असं बसते, तुम्ही बसा मध्ये मध्ये.
आणि आम्ही
बाबू आहे ती हाडे चिकट, ती माझ्यावर ये, तुझ्यावर दादा बसत, त्याका एका पायावर बसन दे.
चल तू चल. दादा तू इकडनं ये. तुझ्या टायमार क्या.
नाही तू मध्येच बस गं.
स्लो मंडळी रिक्षेत एकदा जे कसे तरी
बस आता चल.
चला बस.
मागच्या टाइम आपण एका गेलेलो फिराक महादेवाच्या केरवडे, तेव्हा आपण असंच बसायला लागलेला सगळ्यांका ऍडजस्ट करून करून. काय असं नाही करू काय.
हम्म.
काय करतोय ना
बघू इथं बस.
त्या मग जागेत मावना नाही तो.
गेले ना मग कसं मावलेलो.
काय मावलो
तुमची मजा.
हो, मी कडेच बसलेले तेव्हा.
अडे एका विंडो सीट, अडे आई, दोघांची मजा.
संदर्भ
इंडस्ट्री बसून उपयोग काय, मांडीवर घेऊच लागतं.
हम्म
दादा ते का इथं मध्ये घेऊया.
खडे मध्ये घेतो आता.
जरा असं तू सरक, मग तो इथं बसतलो.
हो ह्याका मांडीवर घे, जा सोनू चढे जा त्याच्या मांडीवर.
आई ये बाबा, ये इथे ये. ये.
ही गाडीतली सर्कस आहे सगळी.
हम्म.
चल.
सुक्या ह्याच्यात काय वाटणार नाही, पावसात पाय खराब जातात.
बाय, तसं बस. असं बस.
लहानपणी घेऊ नाही, आता घ्या.
हो हो, जरा घे पकड. बघू.
पुढे आता
पप्पाच्या मांडीवर जा.
पप्पाच्या मांडीवर जा.
उभे नाही.
फादर नाही गेलो.
चला
पप्पा पुढे उभा करूच नाही.
पुढात भेटूया आता.
हम्म, चल
रस्तो खराब आमचो. पोहोचलो आपण कुडाळमध्ये. नऊ पस्तीस झाले. गाडी थोडीशी पार्क करूया कारण रोड असा.
हा, दोन मिनिटं हडे दाखव.
बघून
चला, पायाखाली बघ रे अंकल.
दुसरं मंडळी, सगळ्यात पहिले अनाक भेटूया. अना छोटे कलाकार, रंगपंचमी.
हॅपी बर्थडे. रंगपंच काय केलं नाही हो हो बघ.
रंगपंचमी. ए वाढदिवस कोणाचा होता अना?
हो काय तू भूतुदा.
दुसऱ्या जमा खाया तो. अरे हॅपी बर्थडे
हॅलो.
माझं नाही त्याचं.
हा सेठ.
तुझा. अरे माहितीच ना, हात मिळव.
सांगतलंय तुका. सांगतलंय आधी.
Happy birthday.
Thank you.
काय म्हणा बाया हॅपी बर्थडे मधला काय?
चालला चालला, तुम्ही काय बिझी मान
Thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही ना.
हॅपी बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा.
हा.
आज बोलला ना लागतं की त्यात. हा दादाच्या वाढदिवसा कसं बोला होतं?
घरा गेलो म्हणा.
दादाच्या वाढदिवसा हा, किती वर्ष पूर्ण झाली?
चार वर्ष.
काय सांगता बरे, किती असं?
पहिली.
पहिलीत ना, चार वर्ष आली असं चार वर्ष. परत एकदा हॅपी बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Okay. अजून छोटे मंडळी, खरं तर आमच्यामुळे उशीर झालेलो हा.
हे बघ.
काय बोलला?
नाही कर वर.
वर कर. इकडे बघ. वर बघ.
थांब थांब थांब.
देतले
अगो बाई.
काय सांगतो तो?
काय नाही. काय कौतुक आहे त्याला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Vignesh. Happy birthday to you.
आता त्याला प्रश्न पडलो काय करू.
बरोबर. हा.
अडे बघ, अडे बघ, आणि अडे बघ.
थांब जरा. अरे.
तुका तर
रंग रंग
माका नको.
घे.
त्याका वाटलं गालाक लावतो म्हणून त्याला
ए नको नको
बस बस
माका मग माका मग.
ए, पाणी रे.
तू पण मामाची लाव.
शर्टाला
मस्त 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 भारी.
झाली होस.
काय केलं?
चल आता.
ए मामाकडे बघ.
पुढे बघ.
मोठं का बारको सांग.
एवढं दिलं तरी.
चिनी नंतर का? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तिकडे मामाकडे बघ.
रवलं होतं बोटा कशी साफ करू.
नाकाक लाव, नाकाक नाकाक लाव.
वर बघ, कडे बघ दे मामाने.
इकडे बघा.
हा. आता तर माका देऊ गया ए.
कोणचा करता? हा, कोणचा करता? कोणाचा करता?
आमचा शिकन
हम्म, योग नाही ना आता. काय आता
झोपतले.
झोप येता. म्हणजे टाइम भरपूर झालाय त्याच्यामुळे भेटणार नाही. बटन दाब बघूया. शाबास, वा, टाटा.
नाही नाही.
ॲपोस्ट्रॉफी कोणी शिकायला?
क्लास.
होय मा.
आणि पकवास पकवास काय कोण पेटी शिकताना कोण सांगत होती येतो.
या मंडळी जेवायला स्टार्ट करूया.
मग आता झाला आमचं जेवण झाला का हजून दाखव काय बा आमका.
क्लास जमला नाही.
हा आता काय शिकलो ना हजून दाखव काय आमका.
नाही हा. चला मंडळी, जेवण वगैरे झालेलं आहे आपला आणि निघायचा टायमिंग झालाय, घरी जायचं आता. टाइम किती झालाय बघा, बऱ्याच गप्पा गोष्टी सुद्धा झाल्या आमच्या. दहा वाजून पन्नास मिनिटं झालीत. हा जवळ ये मंडळी, अनाक बाय बाय करूया.
चला
दादा आता परत सांगतोय, फॉलो करूक नसत तर फॉलो करा.
बाय बाय.
चला अना, टाटा.
चल सावकाश जा.
सूर्याला तरी सारखे सगळ्यांका भूत ढकलीत त्याला काय रे दादा तू बाई चल चल.
या पहिला दिव्या नम्र आपण
बाबूक घेऊ गा आता.
दरवाजा धरा मागे
बाबूक घे, बाबूक साडेसात
काधी गवळ झाला.
त्याच सांगत होते.
कुछ तो गडबड हुई. आता थोडं नाही.
चल ये तू आता बाहेर ये. आता माका उतरा बाळा.
थोडंसं नाही आता सगळे गडबडत झाली.
एका टाकू का पाठी.
त्या दिवशी कशी आम्ही सरकान बसलेलो पाठीकडे.
मी कडेक बसलेले म्हणून.
त्या दिवशी मी तिघांच्या मांडीवर होतो.
नाही असं आहे बघ.
कसं
काय का
हा, ओंकार सरक आता.
काय बरा ती बस गो
सराकडे.
चल ये खाली बस, खाली बस.
चला गो हे सगळं बाहेर पडशी.
दिव्या, ती बस ना नीट.
नको, बस खाली.
शा
या बस ग गप.
तू सराकडे थोडं.
अरे मांडी दुखताय का घेऊन घेऊन ह्याचा काय बसणार ह्याचा.
चला आता घरात जाऊया. ओ डीजे लाईट.
पोचलो पोचलो पोचलो. स्वागत आहे आमचं जिमी इल्लेलो असा. जिमी
शिरारे पोळो आपटले.
पण
काय आला?
आई अटकली.
गप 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 गप.
मारेन धरून.
कपडे खराब करतो. अरे कपडे गप गप. हा हा गप गप गप. काय आहे बटर? बटर होय बटर बटर बटर. जा दिव्याकडे जा, दिव्याकडे जा. ये बोलव. सोड माका.
मारेन.
अरे सोड, अरे सोड. हा हा हा.
चल चल चल.
त्याला टाकून गेलो म्हणून तो.
नको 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 मारले.
मारतो.
गप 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 अरे गप, शांत रहो.
फटके देऊ का?
आलो मंडळी एकदाचे घरी आणि आता काय नाही, आता करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. एडिटिंग पण आहे, नंतर आराम पण करायचा आहे. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.